नमस्कार मंडळी, मी डॉक्टर समाधान इंगळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो महाराष्ट्राची लोकगाणी भाग 2 मध्ये. लोकगीतांचे अनेक प्रकार आहेत मंडळी, त्यापैकी एक प्रकार म्हणजे क्रांतिकारी lokgeet. माणसांचे तीन घटक आहेत, एक शोषकांचा, दुसरा शोषितांचा आणि तिसरा आणि महत्त्वाचा म्हणजे शोषित आणि शोषक संपून समतेचा विचार करणाऱ्यांचा. मात्र शोषितांना शोषणाच्या विरोधात जागृत करण्यासाठी त्यांच्यातील पुरुषार्थ जागवावा लागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात की गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. आणि हाच उद्देश काही जागरूक लोककलावंतांनी आपल्या कलेतून जपला. लोककलावंतांनी शोषण संपवून समतेचा समाज घडवण्याचं एक मंगलकारी स्वप्न बघितलं. समाजाला लोकशाही मार्गाने आंदोलन करून जागृत करण्याचा प्रयत्न केला. परिवर्तनाची प्रेरणा देणारी ही गाणी शाहिरी कलेचा मुख्य हेतू होता. बलदंड पोसणी पिंड करावे बंड शाहिरीने, मदमस्त हत्तींचे गंड करावे थंड शाहिराने, या ओळींप्रमाणे लढवय्या कोळी बांधवांना जागृत करणारं आणि अनिष्ट अरिष्टांपासून सावध राहण्याचा संदेश देणारं हे क्रांतिकारी कोळीगीत shahir ramanand ugale आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी सादर करणार आहेत. तर ऐकूया कवी शाहीर योगेश यांनी लिहिलेलं आणि शाहीर बाबूसिंग राजपूत यांनी संगीतबद्ध केलेलं एक क्रांतिकारी कोळीगीत.
हैया हो हैया हैया हो, हैया हो हैया हैया हो, हैया हो हैया हैया हो, हैया हो हैया हैया हो.
saranga r saranga r, आली वैऱ्याची रात, नाव वल्लो जोशा.
वैऱ्याची रात वल्लभ जोशा,
सागरी तुफान जोराच, पहिलं तीरावर जायाच.
दादा जायाच दादा जायाच. हैया हो हैया हैया हो, हैया हो हैया हैया हो, हैया हो हैया हैया हो, हैया हो हैया हैया हो.
उफाळल्या ह्या डोंगरी लाटा,
डोंगरी लाटा डोंगरी लाटा,
रोखून धरती प्रगतीच्या वाटा.
प्रगतीच्या वाटा प्रगतीच्या वाटा.
एकजुटीन जरा हिम्मत धरून, एकजुटीन जरा हिम्मत धरून, शत्रूला पायी तुडवायचं.
पायी तुडवायचं पायी तुडवायचं.
saranga r saranga r.
हैया हो हैया
जाती पातीच्या लाटांना तुडवा,
लाटांना तुडवा, लाटांना तुडवा,
भेदा भेदाच्या खडकांना उडवा,
खडकांना उडवा, खडकांना उडवा.
बेता बेतान जरा झोका झोकान, बेता बेतान जरा झोका झोकान, ध्येयाच किनार गाठायचं दादा गाठायचं.
दादा गाठायचं.
saranga r saranga r.
हैया हो हैया हैया हो हैया हो हैया हैया हो हैया हो हैया हैया हो हैया हो हैया हैया हो.
राजे आम्ही दर्यावरचे,
दर्यावरचे, दर्यावरचे,
समिंदरावर राज्य हे आमचे,
राज्य हे आमचे, राज्य हे आमचे.
हाती कुणाच्या कधी न देऊ, हाती कुणाच्या कधी न देऊ, निशान आमुच विजयाचं.
दादा विजयाचं, दादा विजयाचं.
saranga r saranga r. आली वैऱ्याची नाव वल्लो जोशा,
वैराची वल्लव जोशा.
सागरी तुफान जोराच, बैल तीरावर जायाच.
दादा जायाचं, दादा जायाचं. हैया हो हैया
saranga r
हैया हो हैया
saranga r.
हैया हो हैया हैया हो हैया हो हैया हैया हो.
मंडळी, एक जोरदार आणि दमदार असं क्रांतिकारी koligeet या ठिकाणी सादर झालेलं आहे. अगदी आपण दर्याच्या काठावरती उभा आहोत आणि प्रेरणादायी अशी ललकारी तुमच्या हृदयापर्यंत पोहोचते. ही साद आणि प्रतिसाद तुमच्यापर्यंत आलेला आहे. आपल्याला हे क्रांतिकारी koligeet कसं वाटलं तर प्रतिक्रिया नक्कीच कळवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये आणि पाहत रहा संत आणि लोककलावंतांची वाणी, maharashtrachi lokgaani या आपल्या shahir ramanand youtube चॅनेलवर.